वेळेला आपल्या मनामध्ये म्हणजे हृदयामध्ये एखादा विषय बसतो, त्यावेळेला कुठेही आपण गेलो तरी तेच बोलत असतो. जसं आता 7 दिवस परमरस्य परमरस्य शिवपाठ कीर्तन हे असल्या कारणाने आपण सहज बोलायला गेलं तरी सुद्धा महाराजांचं कीर्तन आहे, प्रवचनकाराचं कीर्तन, कीर्तनकाराचं प्रवचन, पारायण चालू आहे, शिवपाठ, शिवपाठच्या वेळी पारायण, असा काहीतरी शब्द येईल चुकीचा इकडचा तिकडे, परंतु डोक्यामध्ये एकच कीर्तन, प्रवचन, भजन, पारायण, याशिवाय दुसरं काही नाही. तसं हृदयामध्ये तेच असलं पाहिजे, फक्त भगवंत. आणि हे भगवंता तू माझ्या हृदयामध्ये राहा. तर संतांनी जसं म्हटलेलं आहे तसंच आपणाला सुद्धा सकळाशी हेची मागणे शेवटी हृदय संपुटी दृढ धरा. आता दृढ धरा म्हणून सांगितलं, काय दृढ धरा ते दुसरे
शिवनाम कंठी न पडो
शिवनाम कंठी न पडो विसर.
शिवनाम कंठी न पडो विसर. शिवनाम कंठी न पडो विसर.
कंठी न पडो विसर. पार्वतीचा वर मुक्ती देतो. कंठी न पडो विसर. पार्वतीचा वर.